श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटल व श्री दरेश्वर मेडिकल व कॉस्मेटिक्स उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता प्रमुख श्रीमती भागीरथी मल्लाप्पा पटेल यांच्या शुभहस्ते होत आहे. समस्त पटेल, गुमताज व मनगुळी परिवार व मित्रमंडळी जत व बसर्गी. सध्याच्या युगात आदर्श व सुसंस्कृत मित्रपरिवार लाभणे हीच मोठी संपत्ती. मान्य श्री राजू सावंत. सध्याच्या मॉडर्न युगात आदर्श व सुसंस्कृत मित्रपरिवार लाभणे हीच मोठी संपत्ती असल्याचे परखड मत श्री राजू सावंत यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. श्री राजू सावंत हे जत ग्रामीण भागातील एक तरुण व्यक्ती यांनी ग्रामीण भागातून जतसारख्या शहरी भागामध्ये कठीण कौटुंबिक परिस्थिती असतानाही स्वबळावर गेल्या काही वर्षापूर्वी सावंत ऑनलाईन फर्म चालू केले. या प्रवासात नेहमी चांगले, सुसंस्कृत व सद्विचारी मित्रांची संगत लाभल्याने आपण स्वबळावर उभारलो, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. राजू सावंत यांनी आपल्या आदर्श विचाराद्वारे मोठ्या मित्रपरिवार जत तालुक्यात निर्माण केला आहे. विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे श्री राजू सावंत यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विविध क्षेत्रातून सर्व मान्यवर व मोठा मित्रपरिवार उपस्थित होता, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.